श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे जया एकादशी आणि आपल्याला संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे. बघा, आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी असतात आणि बघा आपल्या घरामध्ये काय होतं की आपण भरपूर पैसा कमवतो पण तो पैसा टिकत नाही, कारण का घरामध्ये काही नकारात्मक शक्ती असतात आणि हे जे काही दोष असतात यामुळे काय होतं की कुठेतरी आपली प्रगती थांबून जात असते. आणि ह्या ज्यावेळेस या काही विशिष्ट तिथी असतात, आता एकादशी म्हणा, त्यानंतर महिन्यामध्ये अनेक असे काही विशिष्ट दिवस असतात, मग कोणते तर चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा, अमावस्या या तिथींना काही उपाय केले, दुर्गाष्टमी या तिथींना काही उपाय आपण जर केले ना तर आपल्या जीवनातील जे काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या दूर होतात. ज्यावेळेस या निगेटिव्ह एनर्जी आपल्या आसपास असतात त्यावेळेस काय होतं की आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो, आपल्या मनामध्ये सतत निगेटिव्ह विचार येत असतात. म्हणजे आता कसे तर बघा, मी आता हे काम हातामध्ये घेतलेलं आहे, मग मला या कामामध्ये मला कधी यशच मिळत नाही असं आपण म्हणतो. तर त्यावेळेस काय होतं की ते विचार सतत आपल्या तोंडात, आपल्या मनात येतात, त्यामुळे त्या गोष्टीमध्ये कधीच आपल्याला यश मिळत नाही. त्यामुळे हे जे निगेटिव्ह विचार आहेत ना तर हे आपल्यापर्यंत पोहोचू नये. नेहमी पॉझिटिव्ह गोष्टींचा आपण विचार करावा आणि ज्यावेळेस आपण अशा घरामध्ये अशा वेळेस अशा गोष्टींचं संबोधन करतो तर त्यावेळेस काय होतं की आपली जी वास्तू असते तर नेहमी त्या गोष्टींवरती आपल्याला तथास्तु म्हणत असते. मग तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा किंवा निगेटिव्ह विचार करा, त्यावेळेस ती आपली वास्तू आपल्याला नेहमी त्यावरती तथास्तु म्हणत असते. त्यामुळे नेहमी घरामध्ये पॉझिटिव्ह गोष्टीच आपण बोलल्या पाहिजेत. आता त्यामुळेच काय होतं की कुठेतरी आपली प्रगती थांबून जाते. तर हे जे काही दोष आहेत ना, हे दोष दूर करण्यासाठी आपल्याला कापूरचा उपाय करायचा असतो. कापूरमध्ये अनेक अशा काही सकारात्मक लहरी असतात. या सकारात्मक लहरी आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. आणि आज तुम्हाला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे, कारण का माता लक्ष्मी म्हणतात की ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते ते घर, ती जागा सोडून माता लक्ष्मी या कधीच जात नाही. तर त्यामुळे भगवान विष्णूंची सेवा म्हणजे काय, आज जर त्यांच्यावरती अभिषेक केला नसेल तर आवर्जून करा. त्यानंतर पिवळ्या कलरचे वस्त्र, पिवळ्या कलरची मिठाई, पिवळ्या कलरचे फुलं त्यांना अर्पण करा. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या सर्वांचं तुम्हाला घरामध्ये पठण करायचं आहे. या स्तोत्र आणि मंत्रांनी काय होतं की आपली वास्तू शुद्ध होत असते. वास्तूमध्ये जिथे कुठे वाईट शक्तींचा प्रभाव असतो तर तो वाईट शक्तींचा प्रभाव सुद्धा दूर होतो. तर त्यामुळे ह्या स्तोत्रांचा आणि मंत्रांचा आपल्या घरावरती खूप फायदा आपल्याला होत असतो. आता तुम्हाला काय उपाय करायचा आहे ते बघा. तुम्हाला कापूर घ्यायचा आहे.
ज्या कोणत्या भांड्यामध्ये तुम्ही कापूर घेत असेल तो घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला याच्यासोबत लागणार आहे एक दालचिनीचा छोटासा तुकडा आणि त्याच्याबरोबर तुम्हाला लागणार आहे एक तमालपत्र. आणि तुम्हाला काय करायचं आहे, त्या तमालपत्रावरती तुमची इच्छा लिहायची आहे. तुमच्या मनामध्ये आता जी काही इच्छा असेल की आता धनसंपत्ती असू द्या, त्यानंतर अनेक इच्छा असू शकतात, प्रमोशन, नोकरी, धनलाभ, कर्ज दूर होणे, ह्या ज्या काही इच्छा आहेत ना तर त्या लाल पेननी तुम्हाला त्या जे का आपण तमालपत्र घेतलेलं आहे ना तर त्या तमालपत्रावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. लाल कलरच्याच पेननी लिहायची आहे. त्यानंतर हे जे तमालपत्र आहे तर ते दोन्ही तुम्हाला दोन्ही हातामध्ये धरायचं आहे. तुमचे जे दोन्ही हात आहे ना त्या दोन्ही हातांमध्ये धरायचं आहे, एक हात खालून आणि मध्ये तमालपत्र ठेवायचं आणि वरून तुम्हाला परत दुसरा हात त्या तमालपत्रावरती ठेवायचा आहे. त्यानंतर माझी ही इच्छा म्हणजे तुम्ही त्या तमालपत्रावरती जी काही इच्छा लिहिलेली आहे ती इच्छा माझी पूर्ण झालेली आहे अशा स्वरूपामध्ये तुम्हाला बोलायचं आहे की माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे, तुम्ही जी इच्छा लिहिलेली असेल ती. त्यानंतर हे तमालपत्र तुम्हाला त्या कापूरसोबत जाळायचं आहे आणि जी दालचिनीसुद्धा घेतलेली आहे आपण तीसुद्धा तुम्हाला त्या कापूरमध्ये टाकायची आहे आणि ती दालचिनीसुद्धा जाळायची आहे. त्यानंतर हे कापूर जोपर्यंत जळत आहे ना तर तोपर्यंत तुम्हाला संपूर्ण घरातून हा कापूर फिरवायचा आहे. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे मुख्य दरवाजावरती सुद्धा त्याची जी थोडासा धूर असतो तर तो झाला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला हा कापूर फिरवायचा आहे. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि बघा ज्या त्यानंतर ती जी राख असेल ना, आता कापूर विझल्यानंतर ती जी राख आहे ती राख तुम्हाला हातात घ्यायची आहे. हातात घेतल्यानंतर तुम्हाला ही राख तुमच्या घराच्या बाहेर येऊन तुम्हाला ही तुमच्या एका फुंकरमध्ये उडवायची आहे आणि माझी जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झालेली आहे अशा स्वरूपामध्ये तुम्हाला बोलायचं आहे. तर नक्की हा जो उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चालेल, सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.